नमस्कार, मी शिग्रता, shighrata's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे पराठे पहा किती दिसायला भन्नाट दिसतात आणि चवीला तर अतिशय टेस्टी आहेत. आणि विशेष करून हा पराठा आहे तो बीटपासून बनवलेले आहेत आणि या सारणापासून तुम्ही या पद्धतीने कटलेटही बनवू शकता. तर इथं सर्वात प्रथम मी बीट घेतलेला आहे, एक साल काढून या पद्धतीने मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. कोबी घेऊन धुवून तो पण मी चॉपरमध्ये बारीक केलेला आहे. आणि पराठे चविष्ट होण्यासाठी इथे आलं, लसूण, जिरे, कोथिंबीर याचा भरपूर वापर करून पेस्ट तयार केलेली आहे. आणि पराठे अजून चविष्ट होण्यासाठी मी इथे पनीर घेतलेला आहे. आता सर्वात प्रथम तेल घेऊन जिरे, मोहरी आणि आपण जे तयार वाटण केलं होतं ते घातलेलं आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. आता यामध्ये वाटण घालून त्यामध्ये थोडे चिली फ्लेक्स, धनेपूड, हळद आणि गरम मसाला घालून घेतलेला आहे. आणि आता कोबी आणि आपण बीट आहेत ते घालून परतून घ्यायचे आहेत. म्हणजे सर्व मसाले आहेत ते कोबी आणि बीटला लागले जाणार आहेत. आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे. मंद आचेवर पहा आपल्याला कुठेही पाण्याचा वापर न करता झाकण ठेवून आपल्याला कोबी बीट हा वाफवून घ्यायचा आहे. एक 5 ते 6 मिनटं मंद आचेवर आपण वाफवून घेतलेले आहे आणि छान असा बीट कोबी शिजला गेलेला आहे. आणि यामध्ये मी तयार बटाट्याची भाजी होती ती घातलेली आहे. तुम्ही यामध्ये बाइंडिंगसाठी 2 उकडलेले बटाटे ॲड करू शकता. इथे भाजी माझी शिल्लक होती म्हणून मी भाजीचा वापर केलेला आहे. तुम्ही उकडून बटाटे घाला. बटाटा घातल्यामुळे सारणाला एक छान असे बाइंडिंग येते आणि चांगली भाजी एकजीव होते. त्यामुळे पराठे लाटताना आपल्याला कसलाही त्रास होत नाही आणि कोबी आणि बीटला एक स्मेल असतो तोही येणार नाही, म्हणून आपल्याला बटाट्याचा वापर करायचा आहे. आणि पराठा अधिक चविष्ट होण्यासाठी मी ते पनीरही घालत आहे. एक 150 ग्रॅम पनीर आहे ते मी इथे हाताच्या साहाय्याने क्रश करून घालणार आहे. तुम्ही फार फार तर किसूनही घालू शकता, पण क्रश केल्यामुळे मोठाडे असे छान पराठा खाताना तुकडे राहतात आणि चविष्ट पराठा लागतो, त्यामुळे मी या पद्धतीने घालत आहे. तुम्हाला पनीर नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आता मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे आणि आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लक्षात घ्या, कोबी आणि बीट आपण आधीच चांगली वाफवून घेतलेली आहे, त्यामुळे भाजी चांगली आपली शिजली गेलेली आहे. आता गॅस बंद करून आपल्याला हे मिश्रण जे आहे ते चांगले एकजीव करून घ्यायचे आहे.
बंद गॅसवरच आपल्याला एकजीव करायचे आहे हे लक्षात घ्या. आणि आता आपल्याला हे मिश्रण आहे ते व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हा पराठा लाटायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं बाइंडिंग आलेलं आहे आणि कुठेही कोबी आपला दिसत नाही, बीट दिसत नाही आणि मुलं अगदी आवडीनं खाणार आहेत या पद्धतीचा पराठा. आता इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. आपली नेहमीचीच चपातीची आपण कणिक मळतो त्या पद्धतीनेच मी इथे कणिक मळून घेतलेली आहे. आणि तयार पिठाचा तुम्हाला ज्या साईजचा पराठा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही गोळा घ्या आणि गोळा एकसारखा करून घेऊन थोडासा पिठाचा हात लावून आपल्याला या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आणि तयार सारण आहे ते यामध्ये घालून फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि या पिठापासून तुम्ही कटलेटही बनवू शकता, खूप सुंदर कटलेट होतात. आणि व्यवस्थित फोल्ड केल्यानंतर पिठाच्या साहाय्याने आपल्याला हा पराठा आहे तो लाटून घ्यायचा आहे. लाटताना थोडाफार पराठा म्हणजे फुटल्यासारखा वाटतो, पण सारण अजिबात बाहेर येत नाही, काळजी करू नका, अजिबात आपलं सारण आहे ते बाहेर येणार नाही. आणि छान असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आणि तुपावरती आपल्याला हा पराठा आहे तो खमंग भाजून घ्यायचा आहे. तुपामुळे कुठलाही पराठा आहे तो अतिशय खमंग आणि टेस्टी लागतो, त्यामुळे तूप लावून पराठा तुम्ही खा, अतिशय भन्नाट लागतो. आणि या पराठ्याला तुम्ही चटणीसुद्धा करू नका, असाच हा फक्त पराठा इतका टेस्टी लागतो. फार फार तर तुम्ही सॉससोबत हा पराठा खा, अतिशय सुपर लागतो. हा हेल्दी पराठा मुले अगदी मागून मागून खाणार आहेत, नक्की करून पहा. आणि या सारणापासून जेव्हा तुम्ही कटलेट बनवसाल तेव्हा त्यामध्ये पोहे आहेत ते बारीक करून घालायचे आहे आणि खूप छान त्यामुळे बाइंडिंग येणार आहे. आणि खूप कमी तेलामध्ये शॅलो फ्राय करायचे आहेत. तुम्ही तीळ लावा वरून किंवा मग जाड रवा किंवा ब्रेड क्रम्स असतात त्यामध्ये तुम्ही हे कटलेट बनवू शकता. आणि कटलेट बनवताना कढईचा वापर न करता पसरट असा पॅन घ्यायचा आहे, थोडेसे तेल घालून मंद आचेवर कटलेट हे शॅलो फ्राय करायचे आहेत. कमी तेलामध्ये खूप पौष्टिक आणि हेल्दी कटलेट चविष्ट तयार होतात. नक्की करा. रेसिपी कशी झाली आहे मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.